नकारात्मक लोक म्हणजे कोण? जय जय स्वामी समर्थ. आजचा आपला विषय आहे नकारात्मक लोकांपासून लांब राहण्यातच तुझं भलं आहे. ऐकायला साधं वाटतं, पण या एका वाक्यामध्ये जीवन बदलण्याची ताकद असते. तुम्ही लक्ष दिलत का कधी? सकाळी उत्साहात उठतो, कामाला जातो, नवीन काहीतरी शिकायचं ठरवतो. आपण कुणा नकारात्मक माणसाशी बोलतो, तसं मनाचं सगळं बॅटरी डाऊन होतं. ते लोक नेहमी म्हणतात, हे शक्य नाही, तुझ्यात काय आहे, सगळं वाईटच होणार. अशा लोकांची वाक्य म्हणजे विषारी औषधासारखी असतात. श्री स्वामी समर्थ म्हणायचे, ज्याची संगत करशील तसाच रंग लागेल तुला. म्हणून जर आपली संगत नकारात्मक विचारांनी भरलेल्या लोकांशी असेल तर आपले विचारही हळूहळू काळवंडतात. त्यांची संगत आपल्याला लागते, त्यांच्यासोबत त्यांचे गुण आपल्यातही येतात. त्यामुळे पहिली स्टेप म्हणजे कोणाशी वेळ घालवतो आहोत याचं जरा भान ठेवा. नकारात्मक लोकांपासून दूर राहा, त्यांच्याशी बोलणं बंद करा. नकारात्मकतेची लक्षणं आणि परिणाम काय आहे? नकारात्मक लोक नेहमी तक्रार करतात. हे बघ, माझं नशीबच खराब आहे, कोणी मदत करत नाही, लोक बदलले आहेत. अशा लोकांशी बोलल्यानंतर आपणही नकळत दुःखी होतो आणि आपलीही ऊर्जा संपते. अशी नकारात्मक लोकांची तक्रार असते. हे लोक म्हणजे जणू ऊर्जा शोषक असतात. ते स्वतः काही चांगलं करत नाहीत आणि दुसऱ्यांनाही चांगलं करू देत नाहीत. श्री स्वामी समर्थांनी सांगितलं होतं, चांगल्याची संगत ठेवा, वाईटाची संगत टाळा. कारण जशी आपली संगत तशी आपली चेतना असते. मन शांत ठेवायचं असेल तर नकारात्मक लोकांपासून अंतर ठेवा आणि सकारात्मक लोकांच्या सहवासात राहा. तर तुम्हाला प्रश्न पडला असेल की नकारात्मक लोक ओळखायचे कसे? मैत्रिणींनो, काही लोक बाहेरून हसतमुख असतात, पण आतून त्यांचा विचार नकारात्मक असतो. अशा लोकांची काही चिन्हे दिसून येतात. नेहमी दोषारोप करतात. पहिलं म्हणजे नेहमी दोषारोप करतात. दुसरं, इतरांचं यश पाहून त्यांना त्रास होतो. तिसरं म्हणजे नवीन कल्पना आली की हे चालणार नाही असं म्हणतात. कोणाच्या स्वप्नावरती हसतात, कोणाचं त्यांना देखवत नाही. हे सगळं ओळखल्यावर पुढची स्टेप त्यांचं अंतर राखणं, त्यांच्यापासून लांब राहणं. नकारात्मक लोकांवर रागवायचं नाही, कारण ते स्वतःच्या भीतीत जगत असतात. पण आपण त्यांचं वातावरण आपल्यावर येऊ द्यायचं नाही.
कारण त्यांचा नकारात्मक परिणाम आपल्यावरती होऊ शकतो. श्री स्वामी समर्थ सांगतात, मन पवित्र ठेवा, वाईटांची संगत करू नका. ज्या क्षणी आपण हे लक्षात ठेवा, त्या क्षणी आपली ऊर्जा, आपलं नशीब आणि आपला आत्मविश्वास वाढू लागतो. महत्त्वाचं म्हणजे तुम्ही सकारात्मकतेचा अभ्यास सुरू करा. जर तुम्हाला नकारात्मक लोकांपासून दूर राहायचं असेल तर फक्त अंतर ठेवून चालणार नाही. स्वतःमध्ये नकारात्मकता काढा, सकारात्मकता निर्माण करावी लागेल. प्रत्येक दिवसाची सुरुवात करा स्वामी समर्थांच्या नामस्मरणाने. ओम श्री स्वामी समर्थ हे नाव घेतल्याने मनातील नकारात्मक विचार नष्ट होतात. यानंतर तीन गोष्टी करा. कृतज्ञता व्यक्त करा. देवा, आजचा दिवस छान आहे. दुसरं म्हणजे स्वतःला प्रोत्साहन द्या. मी हे करू शकतो, मी हे करू शकते. वाईट बोलणाऱ्यांना माफ करा, कारण माफी म्हणजे मुक्ती असते. सकारात्मकता म्हणजे फक्त हसणं नाही, तर परिस्थिती कठीण असली तरी आशा न गमावणं. स्वामी समर्थांच्या शिकवणीतून प्रेरणा. एकदा एक भक्त समर्थांकडे आला आणि म्हणाला, माझ्या आजूबाजूचे लोक नेहमी माझं मन खचवतात. श्री स्वामींनी शांतपणे उत्तर दिलं, तू समुद्र हो, लाटा येतात, पण त्यात तू बुडू नकोस. काय सुंदर शिकवण आहे ही श्री स्वामी समर्थांची. आपल्याभोवती नकारात्मक लोक नेहमी असतात, पण आपण जर समुद्र झालो तर कोणतीही नकारात्मक लाट आपल्याला हलवू शकत नाही. श्री स्वामी समर्थ म्हणतात, मन स्थिर ठेवा, देवावर श्रद्धा ठेवा. ही दोन वाक्य आपली जीवन बदलू शकतात. श्री स्वामी समर्थ तुझं भलं तुझ्या विचारांमध्ये आहे म्हणतात. मैत्रिणींनो, लक्षात ठेवा, नकारात्मक लोकांपासून दूर राहणं म्हणजे पळून जाणं नाही, तर आपल्या आत्मशांतीचं रक्षण करणं आहे. तुमचं तुमचं आयुष्य देवाने सुंदर बनवलं आहे. फक्त त्या सौंदर्याला नकारात्मकतेपासून वाचवा. दररोज सकाळी म्हणा, मी शांत आहे, मी आत्मविश्वासू आहे, मी हे करू शकते, मी देवभक्त आहे. आणि प्रत्येक गोष्ट बदलताना पहा. अगोदर स्वतःला बदला. शेवटी तुम्हाला एकच सांगते, नकारात्मक लोकांपासून लांब राहा, कारण तिथूनच सुरू होतं तुमचं खरं आयुष्याचं भलं. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहा. चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. महत्त्वाचं, आपल्या व्हिडिओला हाईप करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.